नमस्कार, जनजागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गंगापूर लोकशाही द ग्रेट न्यूज चॅनलच्या गंगापूर तालुका प्रतिनिधी म्हणून ज्ञानेश्वर होनमाने यांची निवड. ही निवड मुख्य संपादक बेबी वैद्य, कार्यकारी संपादक प्रताप साळुंके तसेच संपादक तक्षशील ढोले यांच्या हस्ते I card व निवडपत्र देऊन सन्मानपूर्वक जाहीर करण्यात आले. या प्रसंगी लोकशाही पत्रकार संघाचे सोयगाव तालुका सचिव संतोष गर्दे आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात संपादक ढोले मॅडम यांनी उपस्थितांना संबोधित करताना पत्रकारितेचा महत्त्व आणि जबाबदाऱ्या सविस्तर मार्गदर्शन केले. नाशिक विभागाच्या अध्यक्ष जयश्री बस्ते मॅडम यांनी ज्ञानेश्वर होनमाने यांचे अभिनंदन करत म्हणाल्या, त्यांची निवड ही गंगापूरसारख्या महत्त्वाच्या तालुक्यात प्रतिनिधी म्हणून झाली आहे, याचा अभिमान वाटतो. माझा मान सन्मान केल्याबद्दल मी आभारी आहे. कार्यकारी संपादक प्रताप साळुंखे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, गंगापूर तालुक्यातील सामान्य नागरिकांच्या दैनंदिन अडचणींना वाचा फोडणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. कुठलीही अडचण असल्यास पत्रकारांनी थेट आमच्याशी संपर्क साधावा. मुख्य संपादक बेबी वैद्य यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की, लोकशाही पत्रकार संघाच्या माध्यमातून आतापर्यंत 16,000 पत्रकार जोडले गेले असून आता लोकशाही द ग्रेट न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणखी 5,000 पत्रकारांना जोडण्याचे उद्दिष्ट आहे. माध्यमाद्वारे सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. कार्यक्रमाच्या शेवटी विलासभाऊ होनमाने यांनी उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. Jan jagruti news, Beed.